मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात एकनाथ शिंदे यांचं काम आपण सर्वांनीच पाहिले. लाडकी बहीण योजनेमुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होतानाही दिसतंय. पण आता परत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चर्चेत येणार आहेत ते शिवसेना पक्षाच्या नवीन शिवसेना झिंदाबाद धनुष्यबाण झिंदाबाद या गाण्यामुळे. हे नवीन गाणं शिवसेना पक्षाने नुकतंच त्यांच्या सोशल मीडियावरून रिलीज केलं आहे. या गाण्यात एकनाथ शिंदेच्या बाळासाहेबांसोबतच्या आणि आनंद दिघे साहेबांसोबतच्या काही आठवणींना उजाळा देण्यात आलाय. तर सोबतच नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामधले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा आपल्याला दाखवण्यात आले आहेत. यासोबतच एकनाथ शिंदेंनी कोविड काळामध्ये केलेली कामं, सामान्यांची त्यांनी केलेली मदत सुद्धा दाखवण्यात आली आहे. लाडकी बहीण, लाडका भाऊ, वयोश्री योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफी अशा मुख्यमंत्र्यांनी राबवलेल्या अनेक योजनांची ओझरती माहिती या गाण्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. एकनाथ एक वाघ म्हणत एकनाथ शिंदेंची संपूर्ण राजकीय कारकीर्द दाखवण्याचा प्रयत्न या गाण्यातून केला गेला आहे.